पुनर्जन्म, एका अधुरी प्रीतीची पूर्ण कहाणी. कधीकाळी एका गावी एक श्रीमंत सावकार राहत होता. गावात त्याच्या श्रीमंतीची आणि दांड्या प्रतिष्ठेची ख्याती होती. त्याच्या घरात अनेक नोकर चाकर कामाला होते. त्यांच्यापैकीच एक होता चैतन्य. चैतन्य फार देखणा होता. त्याचे उंच सखल शरीर, सडसडीत बांधा आणि मेहनतीने घडवलेले अंग पाहून अनेकांची मने त्याच्याकडे ओढली जात. तो गावातल्या शेतात गाईगुरे नेत असे. त्यांना पाणी घालणे, त्यांची निगा राखणे हेच त्याचे रोजचे काम. तो अत्यंत प्रामाणिक होता, मनमिळाऊ आणि खंबीर स्वभावाचा. सावकाराची पत्नी कल्पना सुद्धा त्याला अधूनमधून बघत असे. पहिल्यांदा ती त्याच्या सौंदर्यावर थक्क झाली. जसजसे दिवस गेले तसतशी कल्पनाच्या नजरा चैतन्याकडे अधिकच वळू लागल्या. सुरुवातीला ती त्याला घरात छोटी छोटी कामे सांगू लागली. मग ती मुद्दाम त्याला जवळ बोलवू लागली. चैतन्य काही समजू शकत नव्हता, पण तिच्या डोळ्यांत जो आगळा तेज होता तो काही वेगळाच होता. कल्पना आता चैतन्याच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. त्याच्याशिवाय तिला काही सुचेना. तिचं मन त्याच्याशी बांधलं गेलं होतं. एक दिवस तिने थेट चैतन्याला विचारलं, तुझं लग्न झालंय का? चैतन्याने हसत उत्तर दिलं, हो, माझी बायको शांता फार गोड आहे, खूप प्रेम करते ती माझ्यावर. हे ऐकून कल्पनाच्या मनात असह्य राग आणि असूया निर्माण झाली. पण ती शांत राहिली. ती आता पूर्ण वेडी झाली होती. एक दिवस तिने चैतन्याला स्पष्ट सांगितलं, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. तू जर माझं प्रेम स्वीकारलं नाहीस तर मी स्वतःचा जीव घेईन. चैतन्य हादरला. तो नम्रतेने म्हणाला, बाई, तुमचं वागणं चुकीचं आहे. माझी पत्नी, माझा संसार मला प्रिय आहे. कृपया माझं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. पण कल्पना थांबली नाही. ती रोज नवनवीन कारणांनी त्याच्या भोवती राहू लागली. एक दिवस तिने चैतन्याला मिठीत घेतलं आणि म्हणाली, माझं प्रेम स्वीकार नाही तर मी मरेन. तुला माझ्यात काहीच वाटत नाही का? चैतन्य हतबल झाला. तो फक्त एवढाच म्हणाला, हे चुकीचं आहे. तुम्ही विवाहित आहात, मीही विवाहित आहे. याचा शेवट चांगला होणार नाही. त्याच रात्री चैतन्य घरी परतला. त्याने आपल्या पत्नी शांतालाच घट्ट मिठी मारली, पण त्याच्या मनात अस्वस्थता दाटून आली होती. शांता त्याच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखू शकली. तिने विचारलं, काय झालं चैतन्य? त्याने सगळा प्रसंग सांगून टाकला. शांता हादरली, पण तिने त्याच्यावर विश्वास ठेवला. काही दिवस चैतन्य कामावर गेला नाही. नंतर सावकाराच्या घरी गेल्यावर कल्पनाचा स्वभाव पूर्ण बदललेला दिसला. एक दिवस ती त्याच्याशी रागाने भांडली आणि अचानक एका दिवसात गायब झाली. पण काही दिवसांनी एक धक्कादायक घटना घडली. कल्पनाने आपल्या पती सावकाराकडे चैतन्याबद्दल खोटा आरोप केला की चैतन्याने तिचा विनयभंग केला आहे. सावकार संतापला. त्याने काहीही विचार न करता चैतन्याच्या घरी तावातावाने धाव घेतली. गावकऱ्यांना एकत्र बोलावून त्याने चैतन्याला घराबाहेर ओढलं. ना चौकशी ना न्याय, फक्त संशयावरून चैतन्यावर दगडलाठ्यांचा वर्षाव झाला. शांता रडत त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण कोणीही तिचं ऐकलं नाही.
चैतन्याच्या प्रामाणिक डोळ्यांतील आसवं शेवटपर्यंत त्याचं निरागस मन दाखवत राहिली. पण शेवटी त्या निर्दयी गावकऱ्यांनी त्याला संपवलं. त्या रात्री शांता एका झाडाखाली त्याच्या मृतदेहाशी बिलगून बसली होती. तिने फक्त एवढंच पुटपुटलं, आपण पुन्हा भेटू, या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी नक्की. अंधारात फक्त तिचा श्वास आणि चैतन्याचं शांत, रक्ताने माखलेलं शरीर.
Episode 2 पुनर्जन्माची चाहूल लवकरच आपल्या भेटीला येईल. तोपर्यंत हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करा. माझं चॅनल सबस्क्राईब करा. लेखक Dr. Ravindra Jadhav.